दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष ज्येष्ठ शुद्ध तृतीया या हिंदू तिथीप्रमाणे सलावातप्रमाणे महाराणा प्रताप जयंती शहर परिसरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात येते त्याच पार्श्वभूमीवर मेवाड रत्न हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती हिंदू एकता आंदोलन पक्ष व अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाच्या वतीने शहीद भगतसिंग चौक द्वारका सर्कल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या प्रसंगी प्रसिद्ध हृदय तज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष विरासे आणि हिंदू एकता आंदोलन पक्ष तथा अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणांच्या आरतीने व जयघोषाने दुमदुमून गेला होता याप्रसंगी फटाक्यांच्या आतिशबाजीसह उपस्थित सर्वांना पेढे भरवत जयंती उत्सव साजरा करण्यात आला यावेळी हिंदू एकता व कातारी शिखलकर समाजाचे सुरेश पवार प्रसाद बावरी किरण सिंग पवार प्रकाश खिची मंगला पवार विजय पवार भारत सदभैया विकी राठोड करणसिंग बावरी अनिल जाधव कृष्णा औटी राजेंद्र समशेर किशोर बागमार नितीन खैरनार प्रियंका आहिरराव छानाबाई बावरी स्वप्निल काथवटे राजपूत समाजाचे जितेंद्र गिरासे जयप्रकाश गिरासे जयदीप राजपूत जितेंद्र सिसोदिया धर्मा साळुंखे विरेंद्र टिळे वाल्मिक राजपूत जयदीप पवार मिलिंद राजपूत सुनील परदेशी रत्नदीप सिसोदिया जगतसिंग जाधव नाना जाधव छत्रपाल सिसोदिया प्रेमसिंह राजपूत बाळासाहेब मगर जयपाल गिरासे यांसह असंख्य समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट दक्ष न्यूज नाशिक